विधानसभा निवडणुकीनंतर भटक्या विमुक्त जाती जमातींसाठी सेटलमेंट परिसरात उभारण्यात येणाऱ्या चाळीस हजार घरकुलांचा प्रकल्प पूर्णत्वास नेऊ असे अभिवचन भाजप आणि महायुतीचे शहर मध्य विधानसभेचे उमेदवार देवेंद्र कोठे यांनी दिले माणुसकी प्रतिष्ठान सर्वोदय समाज गृहनिर्माण संस्था आणि भटक्या विमुक्त जमातींतर्फे भाजप शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस ए महायुतीचे उमेदवार देवेंद्र कोठे यांना पाठिंबा देण्यासाठी रविवारी सायंकाळी सेटलमेंट येथील मरगू मास्तर मैदानावर भव्य सभा झाली रविवारी सेटलमेंट परिसरातून काढण्यात आलेल्या प्रचंड मोठ्या मिरवणुकीचे रुपांतर सभेत झाले साईबाबा चौकातून मिरवणुकीस प्रारंभ झाला फटाक्यांची आतिषबाजी करत ढोल ताशांच्या गजरात हजारोंच्या गर्दीत ही मिरवणूक मेरगू मास्तर मैदानावर पोहोचली ठिकाणी सभा झाली याप्रसंगी व्यासपीठावर भाजप आणि महायुतीचे उमेदवार देवेंद्र गोठे भाजपचे शहराध्यक्ष नरेंद्र काळे आई प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष मोहन डांगरे माणुसकी प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष आणि सर्वोदय समाज मागास स्वर्गीय सहकारी गृहनिर्माण संस्थेचे अध्यक्ष भारत जाधव मुंबई येथील उद्योगपती काशीनाथ जाधव ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते वसंत जाधव राम गायकवाड अमोल गायकवाड शिवराज गायकवाड शिवसेनेच्या उपशहर प्रमुख अनिता गवळी मनीषा नलावडे आदी उपस्थित होते आपल्याला विधानसभेसाठी मतदान करायचं आहे आता काकाने सांगितलं की देशाच्या स्वतंत्र काळानंतर सुद्धा पाच वर्ष आपल्या भटक्या विमुक्ती जमातीला अन्याय अत्याचार सहन करावा लागला आणि त्यावेळेस तुमच्या सगळ्यांचा संघर्ष तुमच्या सगळ्यांची येती पाहून त्यावेळीच्या तत्कालीन प्रधानमंत्री नेहरूजींना या ठिकाणी येऊन आपलं क्षेत्रबंद कुंपण तार कुंपण काढावी लागली म्हणजे सांगायची गोष्ट इतकीच की वारंवार आपल्या समाजावर आजपर्यंत अन्याय होत गेलेला आहे आणि त्याचा कुठेतरी वाचा फडण्याचं काम आपल्या समाजातील आजपर्यंतच्या लोकांनी केलं घरकुलला कधीच बघितलं नाही की अमुक हा पक्ष आहे आमदार एका कम्युनिस्ट पक्षाचा आहे का त्यांनी बघितलं की एक हे घर एकूल येणार एक आमच्या सोलापूरच्या लोकांना मिळत आहेत पक्षाची विचारधारा बाजूला ठेवून त्यांनी त्या रे नगरच्या घरकुलला मंजुरी दिली परंतु काम करून घेतलं उद्घाटन झालं उद्घाटन नंतर ना लोकसभेला अडव मास्तर दुसऱ्या पक्षाला काँग्रेसला पाठिंबा दिले काँग्रेसला काँग्रेसने त्यांना निवडणुकीचं चॉकलेट दिलं आणि आता काँग्रेसची निवडणुकीची वेळ संपल्यानंतर ना आज विधानसभेला माकप आणि काँग्रेस एकमेकाचे विरोधात भांडत आहेत आज सांगण्यासारखं इतकंच आहे की काम एकाकडनं करून घ्यायचं आणि नंतर दुसऱ्या विरोध द्यायची ही वृत्ती काही लोकांची आहे परंतु भारत जाधव साहेबांसोबत भारतीय जनता पार्टी चंद्रकांत दादा पाटील हे सातत्याने भक्कमपणे उभे आहेत त्यांची तळमळ आहे की तुमच्या सगळ्यांना ही घरकुल योजना पूर्ण झाली पाहिजे आदरणीय गृहनिर्माण मंत्री अतुलजी साहेब सुद्धा बारकाईने आपला प्रकल्प पूर्णत्वास कसा जाईल यासाठी प्रयत्न करत आहेत मी काका आपल्याला जबाबदारीने सांगतो की आपण मोठ्या संख्येने इतके लोक जमलात मला आमदार करण्यासाठी प्रयत्न करतात आपल्या आशीर्वादाने आपण मला आमदार म्हणून काम करण्याची संधी द्या तुम्हाला सोबत घेऊन आपण निश्चितच हा घरकुल प्रकल्प मंजूर झाल्यानंतर त्याचा लवकरात लवकर भूमिपूजन कशा पद्धतीने आपण घ्यायचा यासाठी निश्चितच प्रयत्न करूयात आपल्या भटक्या आप विमुक्त जमातीमध्ये कैखाडी समाज असेल टकारी समाज असेल पारधी समाज असेल तुम्ही सांगितला मोठी समाज असेल अनेक आठ ते नऊ जातींना सोबत घेऊन तुम्ही या ठिकाणी योजना राबवण्याचा प्रयत्न करताय भारतीय जनता पार्टी कधीही विकासाची योजना राबवताना जत पात बघत नाही सरसकट सगळ्यांना योजना देते आपण सुद्धा सगळ्यांचं कर्तव्य की एक संघ आपण भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी पार्टी राहिलं पार्टी पाहिजे परंतु आज सोलापूरात काय होत आहे एमआयएम सर काय जातीवादी पक्ष एमआयएम सर काय देशद्रोही पक्ष एम आय सारखा एक राष्ट्रद्रोही पक्ष ज्यावेळेस या शहर मध्ये निवडणूक लढवतो तेव्हा काही लोक एम साठी एकवटतात मग मला असं वाटतं वाट की एकीकडे तुम्ही मदत घेताना भाजपाची घेता लाडक्या बहिणीचे पैसे घेताना भाजपाने सरसकट सगळ्यांच्या खात्यावरती पैसे पाठवले भाजपाने कधी महायुतीने बघितलं नाही की हे पैसे अमुक एका जातीच्या महिलेला जात आहेत का अमुक एका धर्माच्या महिलेला जात आहेत त्यांनी दिवाळीची ओळणी म्हणून आदरणीय फडणवीस साहेबांनी सर सरसकट तुमच्या खात्यावरती सात हजार रुपये पाठवलेले आहेत आता मतदान करताना आपल्या प्रत्येकाची जबाबदारी आहे आपण मतदान करायचंय आज या भागात त्यांनी पंधरा वर्ष लोकप्रतिनिधी म्हणून काम केलं त्यांनी आमदार म्हणून काम केलं आज जे खासदार म्हणून या पदावरती काम करतात त्या तई म्हणतात हे पंधराशे रुपये लाच आहे तर तुम्ही सगळ्या महिलांनी आता पेटून उठलं पाहिजे आणि ठरवलं पाहिजे की एकीकडे महाराष्ट्राचा लाडका भाऊ देवेंद्रजी फडणवीस साहेब तुम्हाला साडे सात हजार रुपयाची दिवाळीची काही त्या ओवाळणीला लाच म्हणतात अशा लाच मान आपण धडा शिकवलं पाहिजे आपण सगळे एक संघ भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी राहिलो तर फडणवीस साहेबांनी गव्हाही दिली आहे की महायुतीचं सरकार आल्यानंतर ना एकवीसशे रुपये लाईट बिल कोणाच्या घराचं भाडं कोणाच्या मुलाच्या शाळेच्या फी छोटी मोठी मदत आपल्याला या सरकारकडनं इतक्या भक्कमपणे सुरू आहे तर ह्या मदत देणाऱ्या सरकारच्या पाठीशी आपण भक्कमपणे राहिलं पाहिजे आज